अलाहाबाद उच्च न्यायालयाने मथुरेच्या कृष्ण जन्मभूमी मंदिराशेजारील शाही ईदगाह मशिदीचे सर्वेक्षण वकिलाती आयुक्तांमार्फत करण्याची परवानगी दिली. याबाबत ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीनचे प्रमुख asaduddinowaisi यांनी प्रश्न उपस्थित करत या कायद्याची चेष्टा करण्यात आल्याचे म्हटले आहे. हैदराबादचे खासदार asaduddinowaisi म्हणाले, अलाहाबाद उच्च न्यायालयाने शाही ईदगाह मशिदीचे सर्वेक्षण करण्यास परवानगी दिली आहे. बाबरी मस्जिद खटल्याच्या निकालानंतर संघ परिवाराची कुप्रथा वाढेल असे मी आधीच म्हटले होते. ओवैसी म्हणाले की मथुरा वाद आणि दशकांपूर्वी मस्जिद समिती आणि मंदिर ट्रस्ट यांच्या परस्पर संमतीने सोडवण्यात आला होता. मग ती काशी, मथुरा किंवा लखनौची मशीद असो, हा करार कोणीही वाचू शकतो. एक नवीन गट हे वाद वाढवत आहे असा आरोप त्यांनी केला. ते पुढे म्हणाले की पूजास्थळ कायदा आजही कायम आहे, मात्र या गटाने कायदा आणि न्यायालयीन प्रक्रियेची खिल्ली उडवली आहे. सर्वोच्च न्यायालयात 9 जानेवारी रोजी सुनावणी होणार होती, त्यामुळे सर्वेक्षण करण्याचा निर्णय घ्यावा लागली अशी घाई काय होती? ओवैसी म्हणाले की आपल्या देशात सातत्याने मुस्लिम समुदायाला लक्ष्य केलं जात आहे. कृपया कोणीही आम्हाला गिव्ह अँड टेकचे उपदेश देऊ नये. हे लोक कायदा मानत नाहीत, केवळ मुस्लिमांच्या प्रतिष्ठेला नख लावण्याचा प्रयत्न केला जात आहे. वृत्तसंस्था PTIने हिंदू पक्षाच्या याचिकेचा हवाला देत म्हटले आहे की मशिदीच्या खाली भगवान कृष्णाचे जन्मस्थान आहे आणि मशीद हिंदू मंदिर असल्याचे सिद्ध करणारे अनेक पुरावे आहेत.